करमाळ्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अंजली कृष्णा यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोनवर ओळखलं नाही. यानंतर संतापलेल्या अजित पवार यांनी अंजली कृष्णा यांना फटकारलं आणि थेट व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल लागताच अंजली कृष्णा थेट बांधावर बसल्या. माढा तालुक्यातील कुर्डू गावात कारवाई दरम्यान हा संपूर्ण प्रकार घडला. अजित पवार आणि अंजली कृष्णा यांचा व्हिडिओ कॉल सध्या व्हायरल झाला आहे. माढा तालुक्यातील कुर्डू गावात रस्त्यासाठी मुरुम खाणकाम सुरू असल्याची तक्रार मिळाल्यानंतर करमाळ्याच्या डीवायएसपी अंजली कृष्णा घटनास्थळी पोहोचल्या. मुरुम खाणकामाच्या मुद्द्यावर अंजली कृष्णा आणि स्थानिक ग्रामस्थांमध्ये तीव्र वाद झाला. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावून अंजली कृष्णा यांच्या हातात दिला. मात्र अंजली कृष्णा यांनी अजित पवार आणि त्यांचा आवाज ओळखला नाही. फोनवरून अजित पवार दोनदा म्हणाले, डीसीएम अजित पवार बोलतोय, कारवाई थांबा, हा माझा आदेश आहे. यावर अंजली कृष्णा म्हणाल्या, माझ्या मोबाईलवर कॉल करा. यामुळे अजित पवार संतापले आणि म्हणाले, तुझ्यावर कारवाई करीन, एवढी हिंमत आहे तुझ्यात, माझा चेहरा तरी ओळखशील ना, असं म्हणत पवार यांनी लगेच व्हिडिओ कॉल केला. यानंतर अंजली कृष्णा बांधावर बसून अजित पवार यांच्याशी बोलताना दिसल्या. यावेळी अजित पवार कारवाई थांबवण्याचा आदेश देताना दिसत होते आणि म्हणत होते, माझा फोन आलाय, तहसीलदाराला सांगा. हा संपूर्ण प्रकार तब्बल 3 तास सुरू होता. अंजली कृष्णा आणि अजित पवार यांच्या संभाषणाची क्लिप व्हायरल झाली आहे. या प्रकरणात पोलिसांकडे कोणतीही तक्रार किंवा गुन्हा दाखल झालेला नाही. हा सर्व प्रकार काल दुपारी घडला. अवैध मुरुम खाणकामादरम्यान महिला IPS अधिकाऱ्यांनी धाड टाकून कारवाई सुरू केली होती. त्याचवेळी अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना फोन लावून स्पीकरवरून संभाषण घडवलं. त्यामुळे आता अजित पवार यांची अधिकाऱ्याला रागवतानाची व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. स्थानिक ग्रामस्थांचा दावा आहे की ग्रामपंचायतीच्या परवानगीने मुरुम खाणकाम सुरू होतं.